मित्रांनो, मी आज गावासंबंधित व्हिडिओ काढणार आहे. त्याच्यात मला कोणाचं मन नाही दुखवायचा आणि कोणत्या प्रकारचं राजकारण नाही सांगायचं किंवा का करायचं नाही. सांगायचं एवढंच तात्पर्य मला का दरवर्षाप्रमाणे ना चेहरे बदलत राहता, तर तुम्ही चेहरे नका पाहू, का झालेली कामं पहा, एवढंच मला सांगायचं आहे. तर हा तुम्ही रस्ता पाहू शकता, जाधववाडीला जातो. पहिल्या इड्यानी मोटरसायकलसुद्धा चालत नव्हती, पण आज आहे ना शेतकऱ्यांचे पिकअप लोड होऊन जाते मालाची. हे रस्त्यावरून आहे ना भरपूर वाद झालं, यांनी हा रस्ता आहे ना उपलब्ध करून दिला आणि जाधववाडीला आहे ना पाण्याची टाकीची सुद्धा सुविधा करून दिली. तुम्ही पाहू शकता. मी मित्रांनो, मी आता तुम्हाला ना गावचे मंदिरांची सुधारणा अशी करेल आहे. मी पूर्ण मंदिरं दाखवतो आपल्या गावचे. धन्यवाद. तुम्ही पाहू शकता मंदिराचा कळस किती उंचावर आणि किती मोठा मंदिर बांधलेलं आहे. पुढं सभामंडप पण बांधलेलं आहे. म्हणून हे मरी आईचं मंदिर आहे. पहिलं एक साईडनं पडून जायला होतं, आता त्याची सुधारणा पाहू शकता तुम्ही. हे मारुतीचं मंदिर आहे, त्याचं काम तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात झालं आहे. शेजारी तुम्ही पाहू शकता रस्ता जायला कॉन्क्रिटीकरण हा कुंदेवाडीला उपलब्ध करून दिलेला आहे. एवढं भारी रस्त्याचं काम आहे. पहिले इडेनी गुडघ्यावाडले खड्डे होते. हा गावातून निघणारा रस्ता थेट वरमारा एका टच करेल आहे. पहिल्या इड्याने ना भरपूर खड्डं होतं, आता रस्त्यावर खड्डा पण दिसत नाही आणि भरपूर भारी रस्ता बनवेला आहे. पहिले पोरं झेंडावंदनच्या वेळेस आहे ना गटाऱ्या एवढल्या डबकं साचेल राहायचे का पोरं रस्त्यानं चालायच्या ऐवजी ना सा साईडनं उड्या मारीत चालायचे झेंडावंदन करीत. तेवढी बिकट परिस्थिती होती रस्त्यांची. तुम्ही पाहू शकता आता आज आजचं रस्तं. तसं तुम्हाला जुनाही मी व्हिडिओ दाखवील आणि आताचाही व्हिडिओ दाखवतो, सगळं एकत्रित करीतो. आपल्या गावची मंदिराची सुधारणा पाहू शकता तुम्ही. पहिलं कावलाचं मंदिर होतं आणि सभामंडप एकदम छोटं होतं. आताचं सभामंडप पाहू शकता तुम्ही आणि जुनं सभामंडप मी तुम्हाला दाखवेल याच व्हिडिओमध्ये. समोर तुम्ही पाहू शकता घरांच्या आताच कामं व्हायला आहे. गावाला घरकुलांची पण उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांनी. भरपूर प्रमाणात घरकुलं आले आता सध्या.
आपल्या गावची निनावी गावची शाळा पाहू शकता, केवळ डब डबल मजली इमारत बांधून दिली. या शाळेसाठी ना त्यांनी निधी उपलब्धीसाठी भरपूर जट घेतलं. ते आपल्याला तर काही सांगता येणार नाही, बोलता येणार नाही, पण त्यांनाच माहिती याची मागची व्यथा, किती झट्टे घेतले, किती बोलणे चालणे इकडे तिकडं जबाब दिले. शाळा भरपूर भारी बांधलेलं आहे आणि पटांगण पण मोठ्या प्रमाणात आहे. समोर मी तुम्हाला इथूनच पाण्याची टाकी दाखवतो. पहिली एकच टाकी होती, आता दुसरी पण टाकी त्यांनी उभारली. गावची ग्राप ग्रामपंचायत ब पाहू शकता तुम्ही. इकडे पहिले ना पाय पाय तर सोडा, गाडी चालायला सुद्धा लाज वाटायची, एवढी गटारी वाहत राहायची. पण तुम्ही आता पाहू शकता, इकडे जेवाय जरी बसला ना तरी काय प्रॉब्लेम नाही. हे गावाला घरकुलं उपलब्ध करून देईल. जवळजवळ आहे ना गावचे ना, गाव नाही ते सिटी तयार झाली. हा रस्ता गावातले बस स्टँडपासून थेट बंधाऱ्याला टच केला आहे. याचं रुंदीकरण भरपूर आहे आणि कॉन्क्रीटीकरण चांगलं व्हायला आहे. आणि बस स्टँडचं लुक पण पाहू शकता तुम्ही. तुम्ही पाहू शकता गावची स्मशानभूमी. ही अशी परिस्थिती होती जुन्या स्मशानभूमीची, पण शेजारीच पाहू शकता तुम्ही दणकट काम आणि शेजारीच कॉन्क्रिटीकरण अंगण करून घेतलं आहे. ही पहिली गावची पहिली बिकट अवस्था, भरपूर बेकार अवस्था होती. पण गावचे सरपंच यांनी भरपूर मन लावून आणि भरपूर कष्टाने गावाचे रुंदीकरण करून रस्त्याचे कामकाज सुरू केले. त्यातल्या त्यात गावकऱ्यांनी पण त्यांना भरपूर पर प्रतिसाद दिला. गावकऱ्यांनी भरपूर सहकार्य केलं त्यांना. त्यामुळं गावाची प्रगती ना एकदम झपाट्यानं होत गेली. हे जुनं गावचं सभामंडप. फायर मशीनना नाल्या खोदून नाल्यांत पाईप गाडून गटाराचं पाणी हे गावाबाहेर काढलं. अशा प्रकारे सरपंचांनी भरपूर कष्ट घेतले. त्यातल्या त्यात माझ्या बोलण्यात जर काही चुकी झाली असेल, एखादा शब्द इकडे तिकडे झाला असेल तर माफ करावे आणि मी व्हिडिओ समाप्त करतो. लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.